व्यासपीठावरील आपले ज्येष्ठ नेते, सैनिक समाज पार्टीचे ॲडव्होकेट डमाळे साहेब, खासदारकी आमदारकी लढवलेले आपले जमिनीवरचे नेते तुकाराम डफळ साहेब, वेताळ साहेब, आमचे त्रिदलचे अध्यक्ष, आरोग्य अध्यक्ष मनीष टेके साहेब, शेख साहेब, अविनाश आणि बाकी सगळ्यांचे नाव घेत नाही मी. आज आपण इथे सर्वजण एक आपली एक एक त्या काय म्हणतात ते आपला हे अभी ट्रेलर है, ट्रेलर है. उसमें हमने देखा है कि हम इकट्ठा हो सकते हैं क्या. अब हमें ये जानना जरूरी है कि अगर हम यहाँ इकट्ठे होते हैं तो हम कुछ कर सकते हैं. तो मैंने जब एक एमएलए से मुलाकात की थी तो उन्होंने बुलाया था, बोला आप संगठन के अध्यक्ष ये है, वो है. मैंने आवाज़ देते ही उस बंदे का, उस प्रख्यात आमदार साहब का मैं नाम नहीं लूँगा, तो मेरे एक कहने के ऊपर पुणे से, जामखेड़ से, नगर से 110 आदमी एकत्रित हुए. संगठन का महत्व क्या है, इस वजह से मैं बता रहा हूँ. मैं अपनी खुद की बड़ाई नहीं कर रहा हूँ. सैनिक, एक माजी सैनिक, आजी सैनिक, इसको पहले कोई जानता नहीं था. बोला ये घुटने में दिमाग है, इसको कुछ पता नहीं होता है. लेकिन आजकल सैनिक बहुत होशियार हो गया है, उसको सब पता लग गया है किधर क्या करना है. और उसी दिन से उस नेता ने मुझे रिस्पेक्ट करना शुरू कर दिया. नहीं तो साइड से जब चले जाते थे, पूछते नहीं थे. तब उसको पता लगा. फिर उसको मैंने बोला, साहब, अभी तो जब मैं ऑन सर्विस था तो आप तो हमारे तरफ देखते नहीं थे, अभी आप गौर से मुझे हर कार्यक्रम के लिए बुलाते हो. म्हणजे त्यांना मराठीत म्हणलं मी, पण मला हिंदी बोलायची जास्त आवड आहे म्हणून मी हिंदीमध्ये म्हणायला लागलो. तो म्हणला, साहेब, तुमचे सैनिक आजकाल एकत्रित व्हायला लागले आणि तुमचा सैनिक एका वेळी आमची जागा घेऊ शकतो. त्यांना म्हणलं, कसं घेऊ शकतो? म्हणजे आता तुम्ही आंधळे साहेब, एक आंधळ्याच्या वाडीचे आम सैनिक होता. आज तुम्ही बीड जिल्हा सोडून अहिल्यानगर जिल्ह्यावर अतिक्रमण करून तुम्ही तिथले संघटनेचे अध्यक्ष बनला.
जिल्हा सोडून दुसऱ्या जिल्ह्यामध्ये जाऊन तुम्ही अध्यक्ष बनू शकता, तर तुम्ही MLA बी बनू शकता. म्हणलं, साहेब, झाडावर चढू नका मला, हरभऱ्याच्या झाडावर. नाही म्हणे, आम्हाला तो अनुभव आला. एक सैनिक, एका सैनिकामध्ये 10 माणसं, 5 माणसं असतात. एक सैनिक 100 मतदान आरामशीर करू शकतो. आणि ते 100 ते सैनिक परत परत ते 100 म्हणजे किती झाले म्हणला तर मग असा बेडागर्ज होतो. त्याच्यामुळं आजकाल आमच्या राजकीय नेत्याला पण कळायला लागले की सैनिक हा पण राजकीय जीवनामध्ये पण महत्वाचा आहे. जसा सैनिक देशसेवा करतो तसा सैनिक पण समाजसेवा करू शकतो. सैनिक पण राजकारणामध्ये दखलंदाजी घेऊ शकतो आणि सैनिक या राजकारणाच्या बापाला भेट पण नाही, हे पण मी दाखवून दिलं आहे. तुम्हाला मी कोणाचं नाव घेऊ इच्छित नाही. सगळ्यात पहिलं प्रकरण मी बायजाबाईच्या जीवचं हाती घेतलं होतं. आदरणीय वेदाळ साहेबाला त्यावेळेस माझी जाणकारी नव्हती, आमची ओळखही नव्हती. आता बोलायला नाही पाहिजे, साहेब ज्या पक्षाचे होते त्याच पक्षाचे लोक त्याच्यात होते आणि ते 25 लोकांवर मोठमोठ्या शिफारशी असून सुद्धा 307 आणि विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आला. तेच माझं पहिलं यश होतं आणि सगळ्या राजकारण्यांनी त्यांना सपोर्ट केला. मीच एकटा होतो किंवा सैनिकांना, मी एकटा नव्हतो, माझ्या मागे 100 सैनिक आले त्यावेळेस, कारण सेवारत सैनिकाची मारपिटही झाली होती आणि त्याला विचारायला कोणी MIDC police स्टेशनमध्ये अटेंड करत. पहिली केस ती झाली. दुसरी केस अकोळनेरची, सेवारत सैनिक आहे, त्याच्या आईवडिलाला मारते खाली पाड पडून. त्यानं मला फोन केला, साहेब म्हणलं असं असं होतंय. अरे म्हणलं तिथं गज पडलेला असेल म्हणलं, घे मार म्हणलं धोपटे. त्याने एका रट्ट्यास एक खाली, एक दुसऱ्या रट्ट्यास दुसऱ्या खाली. म्हणलं राजकारणी येऊ दे, मी बघतो म्हणलं तुला मी सोडून आणीन आणि फार मोठमोठे राजकारणी होते त्याच्या पाठीमागे. पूर्ण अर्ध्यापेक्षा जास्त अकोळनेर सिव्हिल हॉस्पिटलमध्ये पोहोचलं त्याला मारायला. वरून राजकारण्याचे फोन, त्याला म्हणे 307 मध्ये आणतो, आत टाकायचे टाकायचे. त्याच्या वडिलाला पण मारलं होतं, ते बी ऍडमिट होते. मग आम्ही काय केलं, त्याच्या कमांडिंग ऑफिसरला फोन लावला, लायजन केलं. आम्ही आल्यानंतर ते गावाले बिचारे निघून गेले. ते म्हणले आता सैनिक जमा आम्हाला बाहेर नाही, हे आपले बाप आहे. मग त्यांना कशाला आले म्हणले की ते लगेच कोर्टाला जायचं, ते निघून गेले. त्याच्यानंतर पोलीस एकदम मी आला, मी SP बरोबर बोललो. अजून आमची जी अप्रोच आहे, माझी पण राजकारण्यासोबत पण अप्रोच आहे. तिथून फोन केलं, रात्री 1 वाजता सरकारी दवाखान्यातून बिना विचारता त्या सोल्जरला उचललं, आम्ही गाडीत टाकलं आणि MHला नेऊन नगरला ऍडमिट केलं. नाही, पहिले नगरला ऍडमिट केलं. तिथून त्याच्या शिवला सांगितलं, कमांड हॉस्पिटलमध्ये उद्याच्याला 1-3ची गाठ पोहोचायला येईल. दुसऱ्या दिवशी रात्री नगरच्या MH मधून लायजन केलं, त्याचं संध्याकाळी डिस्चार्ज घेतला आणि त्याला त्या आवारामध्ये झाडाखालीच ठेवलं आणि 11 11:30 वाजता प्रायव्हेट ॲम्ब्युलन्सनी त्याला कमांड हॉस्पिटलमध्ये पोहोचलं. आणि तिथून पोहोचल्यानंतर दुसऱ्या दिवशी मग ते शिवने लायजन केलं, तो युनिटला पोहोचला. काय केलं त्या राजकारण्यांनी? ठीक आहे, ICU मध्ये होते दोन, मोठी अपघात होती, महाराजा हॉटेलमध्ये कोणी बोललेले, पुढं बैठका, आणि एवढं करून सुद्धा सगळ्यांना माहीत झालं. आतापर्यंत मला विचारण्याची कोणत्याही खासदाराची, आमदाराची अजून तरी हिंमत झाली नाही. निनावी फोन येतात, तुम्हाला असं करू, तुम्हाला गाडी निवडून देऊ, तुम्हाला हे करू, ते करू. ठीक आहे, अगर आपलं भवितव्य, आपलं भविष्य याच दिवसापर्यंत लिहिलेलं असेल, तो एक बहाणा असतो. असं जोपर्यंत ईश्वराच्या मनामध्ये नाहीये, कुणी कुणाला मारू शकत नाही आणि कुणी कुणाला तारू पण शकत नाही. त्याच्यामुळं भयभीत नाही होता मला असं वाटतं सर्व सैनिक संघटनांनी, मग ते कोणतीही असो, बहुउद्देशीय असो, त्रिदल असो, अजून माजी सैनिक संघटना असो किंवा कोणताही आपले सैनिक फोर्सेसचे कोणतेही पक्ष असो, त्यांनी सर्वांनी सैनिक समाज पार्टीच्या व्यासपीठावर एकत्रित यायला पाहिजे. कारण सैनिक समाज पार्टी ही एकमेव भारतातील अशी पार्टी आहे, महाराष्ट्रातील नव्हे, भारतातील अशी पार्टी आहे की तिला राजकीय व्यासपीठ अवेलेबल आहे, ती आपल्याला तिकीट देऊ शकते. हे बा, निवडून येणं नाही येणं तो वेगळा भाग आहे, पण इलेक्शन लढण्याची हिंमत दाखवणं हे सर्वात उत्कृष्ट कार्य आहे, जेणेकरून या राजनेत्याला, या समाजाला कळेल की बुवा पुढं चालून फ्युचरमध्ये सैनिक समाज पार्टीचं पण सरकार कमीत कमी महाराष्ट्रात येऊ शकतं. जर कधी येऊ शकतं, प्रत्येक सैनिकांनी, प्रत्येक डिफेन्स एम्प्लॉई, केंद्र शासनाचा कर्मचारी यांनी सगळ्यांनी या सैनिक समाज पार्टीला आपल्या मनापासून पाठिंबा दिला पाहिजे, वेळ दिला पाहिजे, विचाराची देवाणघेवाण करायला पाहिजे आणि इलेक्शन लढण्यासाठी पण स्वतः व्हॉलंटिअर होऊन पुढे यायला पाहिजे. ठीक आहे, एकदा पडतात तुम्ही, दोनदा पडतात, पण तुम्ही कमीत कमी माझी मी एक आंधळ्याची वाडी म्हणजे एक 500 माणसाचं घर आहे, घर आहे तिथं, तिथला एक माणूस आज महाराष्ट्रात कोणत्या सैनिकाला विचारा, बाळासाहेब आंधळे कोण आहे? माझा परिचय लगेच सांगतील. मला एवढंच खूप आहे. ईश्वराने मला पेन्शन आहे, माझे दोन मुलं इंजिनियर आहेत, एक मुलगा UPSC आहे आणि घर आहे देवाच्या दरबाने आपल्या नगरसारख्या शहरात 2-3 मजली, एवढं भरपूर झालं. सैनिकांनी जास्त अपेक्षा ठेवू नये. जो सैनिक अपेक्षा ठेवून तो बर्बाद होईल.
पैशाच्या मागं पळू नये. आता वेताळ साहेब आहेत, सेवा करतात, गोशाळा आहे त्यांची. मी बऱ्याच वेळा ऐकलं, ह्या शिबिराला या साहेब, त्या शिबिराला या. समाजसेवा करतात ते. आणि असं समाजसेवा करता करता त्यांनी पण या राजकारणात उतरण्याचा निर्णय घेतला. मी आपल्या त्रिदल माजी संघटनेच्या, सैनिक संघटनेच्या वतीने अथवा अहिल्यानगर जिल्ह्यातील सर्व सैनिकाच्या वतीने त्यांना खूप खूप बधाई देतो, हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांना विनंती करतो, तुम्ही आत्तापासूनच कामाला लागा. कोणत्याही पक्षाच्या पार्टीचा हो, सैनिक समाज पार्टीचा असो, त्रिदलचा असो, पाथर्डीवाला त्या ह्याचा असो, मस्के साहेबावाला, XYZ वाला, जे बी आहे, ते तुमचं इंडिव्हिज्युअलचं काम आहे त्यांच्याशी लायजन करणं आणि आपण एक सैनिक म्हणून त्यांच्याकडे जाणं. आता आजकाल काय झालंय, हे आंधळे साहेबाचा माणूस आहे, त्यांना नाही मतदान द्यायचं. हे सैनिकांनी कुठंतरी काढून टाकलं पाहिजे. त्याच्यासाठी सर्वांनीच प्रयत्न केला पाहिजे. ठीक आहे, या राजकीय पार्टीमध्ये भांडणं नाहीत का? शिवसेना तुटली, दोन झाले. राष्ट्रवादी तुटली, दोन झाले. काँग्रेस पहिले तुटलं होतं, दोन झाले. आणि बीजेपी बी कुठून बनली? पहिले जनता दल होतं, पता नाही कोणतं दल बनलं, परत काय झालं, परत RSS यांनी त्यांनी, म्हणजे पक्ष मजबूत व्हायला थोडा वेळ लागतो. पण तुम्ही आम्ही जर प्रयत्न केला तर मला असं वाटतं सैनिक समाज पार्टी भवितव्यामध्ये खूप मोठ्या भागदौडीने उभी राहील आणि सक्सेस होईल आणि व्हायलाच पाहिजे अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. जय हिंद, वंदे मातरम.